श्री स्वामी समर्थ सर्वांना. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. आज मी खास व्हिडिओ गुरुपौर्णिमेसाठी बनवला आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत गुरूचरित्रातील हा एकच अध्याय रोज वाचा. नशिबात नसेल तेही स्वामी तुम्हाला देणार. हो, नशिबात नसेल तेही स्वामी तुम्हाला देणार. सगळ्या स्वामी भक्तांचा आवडता दिवस गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्यासाठी मांदियाळीच असते. जुलै महिन्यात एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असतेच, पण काही कारणास्तव ते शक्य होत नाही. काहींच्या लहान घरामध्ये लहान बाळ असतं, काहींना कामासाठी बाहेर जावं लागतं, इतर काही कामांसाठी पण बाहेर जावे लागतं, यामुळे ते साध्यच होत नाही. तसेच गुरुचरित्र पारायणाचे काही नियम देखील असतात, काही कडक नियम देखील असतात. <clears throat> त्यामुळे काहींना गुरुचरित्र पारायण करणं शक्यच होत नाही. तर काय करावे? दिवसभरातून पाच ते सात मिनिटं वेळ द्यायचा असेल तर आपण ही एक सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. ही सेवा तुम्हाला करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण एक फळ मिळेल. या ग्रंथाचे पारायण केल्याचे एखाद्या गंभीर आजारातून, गंभीर संकटातून बाहेर पडायचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. याच्या वाचनाने कुठलाही आजार, व्याधी नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. यामध्ये आपण ही एक सेवा जर केली तर नकारात्मक वातावरण नष्ट होते आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. मग आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर फक्त गुरुचरित्रामधील आपल्याला एक अध्याय पठण करायचा आहे. पितृदोष व वास्तुदोष जरी असेल तरी गुरुचरित्र पारायण पारायण केले तर प्रभावी अनुभव नक्की येणार. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर याचे वाचन केल्यास सकारात्मक अनुभव नक्की येतो. आपले प्रारब्ध, पितृदोष, ग्रहदोष यावर याचे व-, वाचन केल्याने प्रभावी अनुभव तुम्हाला चांगला अनुभव नक्की येणार. तर आता आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय पठण करायचा आहे. तसेच एक श्लोक आहे तो देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला त्यापैकी जी सेवा सोपी वाटेल ती सेवा तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यायची गरज नाही. फक्त आपल्याला तो श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे आणि दिवसातून एकदा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा सोडून, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. आता कोणत्या सेवा करायच्यात हे आपण पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामी भक्त असाल तर नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त.
आपल्याला गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. हो, नववा अध्याय. आता हा नववा अध्याय पठण करण्यासाठी काहीही अवघड नाही आणि ते पठण करण्यासाठी जास्त वेळही लागणार नाही. ही सेवा कोण करू शकतं तर हो, घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी लहान मुलं देखील गुरुचरित्रामधील हा अध्याय अध्याय नववा अध्याय पठण करू शकतात. मग हा अध्याय पठण करण्यासाठी एक वेळ पकडायची आहे. सकाळी पठण करू शकता किंवा संध्याकाळी पठण करू शकता. फक्त दुपारी साडेबारा ते बारा ते साडेबारा मधील जी वेळ आहे त्या वेळेत ह्या अध्याय अध्यायाचे पठण करायचे नाही. एवढं एक तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तुम्ही या सेवेला आजपासून सुरुवात केली तरी पण चालेल किंवा तुम्हाला जेव्हा शक्य असेल मग या एकवीस दिवसांची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची देखील सेवा करू शकता. पण जर आपण गुरुचरित्रामधील हा नववा अध्याय जर पठण केला तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फलश्रुती मिळते, फलप्राप्ती होते व आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता भासत नाही. तर तसेच आपल्याला संकटे, विघ्न देखील येत नाहीत. आता मग ही सेवा कंटिन्यू करायची का, का मध्येच मासिक धर्म आला किंवा जर सूतक असेल तरी या काळात आपल्याला ही सेवा करायची नाही. मग हा मासिक धर्म संपल्यानंतर जे काही पाच दिवस आहेत ते पाच दिवस सोडून त्यानंतर परत आपल्याला गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय पठण करायचा आहे. आता भरपूर महिला किंवा पुरुष नऊ गुरुचरित्र गुरुवारचे व्रत करतात किंवा अकरा गुरुवारचे व्रत करतात. अगदी तुम्ही जरी त्या सेवा करीत असाल किंवा इतर कोणत्याही सेवा करीत असाल तरी तुम्हाला या नववा अध्यायाचे पठण करायचे आहे. त्या सेवेसोबत हा ही ही सेवा तुम्हाला करायची आहे. या सेवेसाठी जास्त काहीही वेळ लागणार नाही. फक्त एकदा तुम्ही विश्वासाने सेवा सुरू करा. स्वामी महाराज आपल्याकडे ती सेवा पूर्ण करून घेतील. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी, अडथळे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाहीत. एक संपलं की दुसरं संकट तयारच असतं. आपण अनेक उपाय करायला बघतो पण याचा फरक काही पडत नाही. पण जेव्हा आपण सेवा करतो, मग उपाय करतो, तेव्हा आपल्याला याचा फरक पडायला सुरू होतो. मग तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती तुम्ही स्वामी दत्त महाराजांना सांगायची आणि मग या सेवेला सुरुवात करायची. आणि आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्ह एनर्जी येणार नाही याची मी तुम्हाला शाश्वती देते. मुलांची देखील प्रगती होते. आता भरपूर जण म्हणतात मी स्वामी माऊलींच्या पुढे रडते, भांडते, मी पण करते, तरी पण माझी इच्छा पूर्ण करत नाहीत स्वामी महाराज. खरंच खरं सांगायचं झालं तर एखादं लेकरू आपल्या आईकडं खूप हट्ट करत असतं की मलाही ही गोष्ट पाहिजेत, पण आपली आई आपल्यासाठी जे योग्य आहे तेच देते ना. आपले स्वामी महाराज माऊली पण तसेच आहेत, ते पण तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्हाला माऊली देतील. आपली मोडकी तोडकी का सेवा केली तरी स्वामी माऊली ती प्रेमाने स्वीकारतात. फक्त तुम्ही मनापासून सेवा करायला लागा, तुमची इच्छा मनोकामना नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील.
प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण केल्यावर चांगले अनुभव आलेले असतात. तुम्ही देखील हा नववा अध्याय जरूर पठण करा आणि ज्यांना पठण करणं देखील शक्य होत नसेल तर मोबाईलमध्ये देखील लावून लावून श्रवण केले तरी पण चांगले. फक्त करण्याअगोदर देवघरात किंवा देवघरात किंवा तुम्ही स्वामींचे महाराजांच्या फोटोसमोर बसला असाल तिथे दिवा प्रज्वलित करा. फक्त आपण कोणतीही सेवा करतो ना ते अगदी अग्निसाक्षी असतो, म्हणून दिवा प्रज्वलित करायचा. गुरुचरित्रातील हा नववा अध्याय पठण श्रवण करणं शक्य नसेल तर आपण एक श्लोकी गुरुचरित्र पठण केले तरी पण चालते. एक श्लोकी गुरुचरित्र आपण <clears throat> दिवसातून अकरा वेळा म्हणू शकतो किंवा शक्य असेल तर एकशे आठ वेळा म्हणू शकतो. ही एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत एकवीस दिवसांची सेवा तुम्ही करू शकता किंवा अकरा दिवसांची सेवाही तुम्ही करू शकता. ठराविक वेळ सकाळ किंवा सायंकाळ ही ठरवून ही सेवा करा. तो श्लोक मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो श्लोक तुम्ही लिहून घ्या किंवा तुम्हाला कुठेही मोबाईलवर पण मिळू शकतो. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला बिलुवाडीची संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. हा मन हा श्लो एक एक श्लोकी गुरुचरित्र आहे. हे तुम्ही आपल्याला हा श्लोक अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. या एका श्लोकामध्ये गुरुचरित्र पारायणचे संपूर्ण सार आहे. याने गुरुचरित्र पारायणचे संपूर्ण फलप्राप्ती तुम्हाला नक्की मिळेल. पण ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला जवळच्या कुठल्याही मंदिरात, स्वामींच्या मंदिरात, केंद्रात, मठात जर तुमच्या जवळपास हे काही नसेल तरी तुमच्या घरात जिथे स्वामींचा फोटो आहे तिथे तुम्हाला स्वामींपुढे एक नारळ आणि खडीसाखर ठेवायचे आणि ही सेवा तुम्ही का करता हे अंतःकरणापासून स्वामींना सांगायचं आहे. बघा, स्वामी माऊली तुमचे सर्व संकटे दूर करतील, तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करतील. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा. हा एक श्लोक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाठवते, नक्की लिहून ठेवा आणि ह्या श्लोकाचे पठण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.